हॅलो, इयत्ता दहावी MAMI CLASS आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण अंकगणिती श्रेणीमधील सराव संच तीन पॉईंट तीन पाहणार आहोत. तीन पॉईंट तीन आज कंप्लीट करायचं आहे आणि ही जरा शाब्दिक उदाहरणं तीन ते चार मार्कासाठी विचारली जातात. चला तर मी फळ्यावर एक गणित पूर्वीच लिहून ठेवलेलं आहे, कसं सोडवायचं चला पाहूया. काय सांगितलंय बघा. एका अंकगणिती श्रेणीतील चार क्रमागत पदांची बेरीज. चार क्रमागत पदं आपल्याला इथं दिलेली आहेत बाळांनो. ए वजा डी, ए, ए अधिक डी आणि ए अधिक दोन डी अशी चार क्रमागत पदे आहेत. जर दिली नसतील तर तुम्हाला ती मांडता आली पाहिजेत. मांडणं सोपं आहे, काय अवघड नाही. ए वजा डी मध्ये ए घालायचा, ए अधिक डी, ए अधिक दोन डी याप्रमाणे ही चार पदे आहेत. यांची बेरीज, मग पहिली अट लिहावी लागेल आपल्याला. पहिली अट बघा, यांची बेरीज, यांची बेरीज किती? बारा आहे. मग पहिल्यांदा यांची बेरीज मांडून घेऊ. ए याच्या पुढेच लिहिते बाळांनो, ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी अधिक ए अधिक दोन डी या सर्वांची आपण काय केली? बेरीज. या सर्वांची बेरीज किती आहे? बारा. हे अधिक डी वजा डी एकमेकाला काय झाले? निघून गेले. मग किती ए राहिले? एक दोन तीन चार, चार ए राहिले. अधिक दोन डी बरोबर बारा. या पूर्ण समीकरणाला दोन ने भाग जातोय, घालून घ्यायचा, सोपं समीकरण तयार करून घ्यायचं. दोन ने भागून, दोन ने भागून कसं येणार मग? इथं बे दुनी चार, बे के बे आणि बे सक्क बारा. समीकरण काय मिळालं? एक. ए हे एक मिळालेल्या समीकरणाला आपण ब्लॉक करू. आता पुढं पुढं काय करायचं तर दुसरी अट, दुसरी अट काय दिलेली आहे ते आपण पाहूया. दुसरी अट, दुसरी अट, दुसरी अट काय दिलेली आहे? चौथी आणि तिसरी आणि चौथ्या, हे तिसरं पद आहे, चौथं पद आहे, यांची बेरीज चौदा आहे म्हणून सांगितलेलं आहे. तिसरं पद कोणतं आहे? ए अधिक डी अधिक ए अधिक दोन डी यांची बेरीज चौदा आहे. मग हे डी आहे. ए ए किती झाले? दोन ए अधिक दोन आणि एक तीन डी बरोबर चौदा. इथं मात्र कोणत्याही संख्येनं भाग जात नाही म्हणून समीकरण नंबर दोन. आता बघा समीकरण एक आणि दोनचा विचार केला, समान चिन्ह आहेत, काय करता येईल? समान चिन्ह आहेत ना दोन्हींची, वजाबाकी करता येईल. डायरेक्ट वजाबाकी करू. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू.
वरचं पुसून घेऊ. समीकरण समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. बघा, हे मोठं आहे वरती घेऊ, दोन ए अधिक तीन डी बरोबर चौदा, नंतर दोन ए अधिक डी बरोबर सहा. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार बाळांनो, चिन्ह बदलणार, इथं वजा, इथं वजा, इथं वजा. दोन ला दोन, दोन ए ला दोन ए तर निघून गेले. मग आता इथं तीन मधून एक गेला, दोन डी राहिला, चौदा मधून सहा गेले, किती राहिले आठ. म्हणून डी बरोबर आठ छेद दोन, बे एके बे, बे चोक आठ, डी बरोबर चार आले. आलेले चार समीकरण इथं एक मध्ये ठेवू, म्हणजे सोपं पडेल आपल्याला काढण्यासाठी. डी बरोबर चार, डी बरोबर चार ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक कोणतं आहे बघा, समीकरण एक कोणतं आहे, समीकरण एक आहे दोन ए अधिक डी बरोबर सहा. इथं काय भरायची आहे, डी ची किंमत भरायची आहे चार. इथं दोन ए अधिक चार बरोबर सहा, म्हणून दोन ए बरोबर चार, सहा वजा चार, सहा मधून चार गेले किती राहिले दोन, म्हणून ए बरोबर दोन छेद दोन म्हणजे ए बरोबर किती आलं एक. मग डी ची व्हॅल्यू किती आली आपली चार, ए ची व्हॅल्यू किती आली एक. आता आपल्याला काय काढायचे, ती चारही पदं काढायचे, ते चार मार्काला शक्यतो गणित पडेल बाळांनो. चला तर मग ए बरोबर लिहून घेऊया. ए बरोबर किती आलं एक आणि डी बरोबर किती आलं चार. तर आपल्याला काय करायची आहे, चारही पदं काढायची आहेत. हे मिळालेलं उत्तर आहे बघा. म्हणून पहिले पद, पहिले पद काय असणार आहे ए वजा डी. ए ची किंमत एक वजा चार म्हटल्यानंतर वजा तीन. इथं काय काढायचंय आपल्याला दुसरे पद. दुसरे पद काय आहे बघा ए, ए ची किंमत किती आली आपल्याला एक. तिसरे पद, तिसरे पद, तिसरे पद काय आहे ए अधिक डी. ए ची किंमत किती आहे एक अधिक चार, चार आणि एक पाच. त्यानंतर चौथे पद, चौथे पद काय आहे ए अधिक दोन डी, ए अधिक दोन डी. ए म्हणजे एक, दोन गुणिले डी ची किंमत किती आहे चार, मग एक अधिक चार दोन्ही आठ, आठ आणि एक किती आले नऊ. म्हणजे या प्रकार याप्रमाणे चार पदं कशी मिळाली, म्हणून चार पदे चार पदे कशी लिहिता येईल? पहिलं पद किती आले आपल्याला? मायनस तीन, वजा तीन, एक, त्यानंतर पाच आणि नऊ. याप्रमाणे आपल्याला ही चार पदे मिळाली तेव्हा आपल्याला चार मार्क्स मिळणार, होय की नाही बाळांनो? चला तर मग याचप्रमाणे पुढचं गणित पाहूया. आहे की नाही सोपं चार मार्काचं गणित? एक जर प्रकरण पहिल्या प्रकरणावरती बऱ्याच वेळा अवलंबून असतं. पहिली दोन प्रकरणं जर चांगली असतील, चांगली तुम्ही घड म्हणजे तयार केली असतील तर बाकीचं सोडवायला सोपं पडतं, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढचं बघा, पुढचं गणित काय दिलेलं आहे? एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद किती आहे? झिरो, शून्य आहे. आणि एकन एकोणतीसावे पद हे एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट आहे, दाखवा म्हणून सांगितलेलं आहे. बघा कसं सोडवायचं. एका अंकगणिती श्रेणीचे एका अंकगणिती श्रेणीचे एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद नववे पद किती आहे? झिरो. तर एकोणतीसावे पद किंवा इथं शून्य असं लिहूया. तर एकोणतीसावे पद तर एकोणतीसावे पद हे एकोणीसाव्या हे एकोणीसाव्या हे किती गणित आहे माहिती आहे? नववं गणित आहे, नववं प्रश्न नववा आहे हा. एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट आहे, पदाच्या दुप्पट आहे हे दाखवा. चला तर मग काय करूया, आधी आपण सोडवायला चालू करूया. पहिलं काय सांगितले? अंकगणिती श्रेणीचे नववे पद झिरो आहे. उत्तर सोडवायला काय करायचं आहे? चालू करायचं आहे. मग काय दिले? टी नाईन, टी नाईन बरोबर किती दिलेलं आहे? टी नाईन बरोबर झिरो. पुन्हा काय दिले? तर एकोणतीसावे पद म्हणजे टी एकोणतीस बरोबर हे एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट म्हणजे दोन गुणिले टी एकोणतीस. आता हे आपल्याला सगळ्या सगळं काय करून घ्यावं लागणार आहे? काढून घ्यावं लागणार आहे. हे फक्त कसं दिलेलं आहे ते फक्त आपण काय केलेलं आहे इथं लिहिलेलं आहे. मग चला तर टी नाईन पहिल्यांदा बघूया. टी एन हे सूत्र वापरूया. ए अधिक एन वजा एक, सॉरी एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. मग इथं किती येणार? टी नाईन, ए दिलेलं नाही, नऊ वजा एक, इथं डी तसंच. टी नाईन पद झिरो आहे, तर झिरो लिहिलं. ए अधिक किती आलं? नवात एक गेलं आठ डी, म्हणजे कसं येणार? ए अधिक आठ डी बरोबर झिरो. हे एक आपल्याला काय मिळालं? सूत्र. आता काय करून घेऊया? टी एकोणतीस काढून घेऊया. म्हणून टी एन बरोबर हे सूत्र, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक, कारण इथं बेरीज वगैरे काही दिलेली नाही. एकोणीसाव्या पदांची बेरीज असं जर असतं किंवा एकोणतीसाव्या पदांची बेरीज तर आपल्याला एस एनचं सूत्र वापरावं लागलं असतं. टी एन एकोणतीस, टी एकोणतीस बरोबर ए अधिक एकोणतीस वजा एक डी. मग हे टी एकोणतीस आहे असंच लिहायचं, बरोबर ए अधिक इथं किती आलं? अठ्ठावीस डी. हे एक फॉर्म्युला मिळाला आपल्याला. याला काय देऊया? इथं एक आकडा देऊया, इथं दोन आकडा देऊया. आता तिसरा काय काढायचंय? टी एकोणीस. टी एकोणीस म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, म्हणून टी एकोणीस बरोबर ए अधिक एकोणीस वजा एक डी. मग टी एकोणीस बरोबर ए अधिक एकोणीस मधून दोन गेलं अठरा डी. मग आता ह्याचं काय रूपांतर करायचंय? ह्याची दुप्पट करायची, बरोबर का? कशाची इथं सांगितले दोन एकोण दोन गुणिले काय करायला सांगितले आपल्याला? दोन दुप्पट आहे म्हणून सांगितले, मग करायला नको का? म्हणजेच इथे लिहून घ्यायचं ए अधिक अठ्ठावीस डी, हे लिहून घ्यायचं. टी एकोणतीस बरोबर दोन गुणिले टी एकोणीस, म्हणून टी एकोणतीसचं पद काय आलं? ए अधिक अठरा डी बरोबर दोन कंसात टी एकोणीसचं पद काय आलेलं आहे आपल्याला इथे लिहून घ्यायचं ए अधिक अठरा डी. म्हणून ए अधिक अठरा डी बरोबर हे आतमध्ये गुंडलं दोन ए, अठरा दोन्ही छत्तीस डी. मग हे उचलूया, पलीकडे नेऊया, म्हणजे कसं येणार? दोन ए, हे ए तिकडे जाणार वजा ए, हे अधिक छत्तीस डी हे जाणार वज वजा अठरा डी बरोबर काय येणार आहे? झिरो. आता इथं राहिलेलं गणित सोडवूया. दोन मधून एक गेला किती राहिला? ए.
छत्तीस मधून अठरा गेले, अठरा ने अठरा छत्तीस, अठरा डी वजा अठरा डी बरोबर किती आला? झिरो. इथं बघा ए अठरा डी बरोबर झिरो. इथं चुकलंय का आपलं? एकोणीस दोन्ही छत्तीस, छत्तीस मधून अठ्ठावीस गेले ना, छत्तीस मधून अठ्ठावीस डी, अठ्ठावीस डी, इथं आपण अठरा डी केले, इथं किती आहेत? अठ्ठावीस डी आहेत. सॉरी हा, इथं अठ्ठावीस डी आहेत, तरी म्हटलं कुठं चुकले. अठ्ठावीस डी, इथं अठ्ठावीस डी आहेत, इथं पण अठ्ठावीस पाहिजे होतं, म्हणजे इथं छत्तीस मधून अठरा गेले, आठच राहिले, आठ डी बरोबर झिरो आहे ना किंमत. ए आणि इथं अधिक, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह, ए अधिक आठ डी बरोबर झिरो. म्हणून आपल्याला काय दाखवायचंय? पदाची दुप्पट आहे हे दाखवा, बरोबर आहे. या पदाची काय आहे? दुप्पट आहे. ती एकोणतीसावं पद हे टी एकोणीस पदाचे, कारण ही दोन्ही एक आणि इथं दोन, एक व दोन वरून, एक व दोन वरून काय दाखवता येईल आपल्याला? एक व दोन वरून काय दाखवता येईल? टी एकोणतीस बरोबर दोन गुणिले टी एकोणीस. आलं ना लक्षात? चूक कुठं झालेली होती? चुकून बाळानं होतं अठरा डी केलेलं होतं, त्यामुळे सगळं कन्फ्युजन वाढत गेलेलं होतं. अठ्ठावीस मधून छत्तीस मधून अठ्ठावीस गेले, आठ राहिलेले. कळालं ना आता? आता ही गणितं पूर्ण झालेली आहेत. आपला अभ्यास ती थ्री पॉईंट थ्री कंप्लीट झालेला आहे. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता पुढचा सराव संच तीन पॉईंट चार चालू करायचा. Thank you बाळांनो.